पब्लिक हेच माझं टॉनिक आहे, लोकांमध्ये गेल्यावर मला ऊर्जा मिळते, मुख्यमंत्री यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यापारी संघ आणि वकील संघातील लोकांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की आपण पाच हजार किलोमीटरची रोड करतोय. राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सहा ते सात तासांच्या वर लागता कामा नये. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मोदीजींच्या जाहीरनाम्यात गरीब, व्यापारी आणि समाजातील सर्व लोक त्यामध्ये घेतलेले आहेत. सर्वसामान्यांना वाटलं पाहिजे की हे सरकार कृतीशील आहे. पब्लिक हेच माझं टॉनिक आहे, लोकांमध्ये गेल्यावर मला ऊर्जा मिळते.
प्रकल्पावर काम करतोय. आज आपण ऍक्सेस कंट्रोल रोड करतोय पाच हजार किलोमीटरचे. कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सहा ते सात तासावर लागता कामा नये. कारण शेवटी आपण वेळेमध्ये जर ट्रॅव्हल टाइम म्हणजे प्रवासात जर वेळ घालवला तर काय एफिशियन्सी राहील आपली, काय आपण प्रकार आपल्या परिवाराला वेळ देणार, काय समाजाला आपण वेळ देणार. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या प्रो डेव्हलपमेंट आपलं सरकार आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्व घटकांना न्याय देणारं सरकार आहे. आजच मोदीजींचा जो जाहीरनामा झाला त्याच्यामध्ये देखील गरीब, सर्वसामान्य लोक, व्यापारी, सगळे लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेले आहेत. आणि म्हणूनच व्यापार उद्यम वाढला, उद्योग वाढले, सगळे आपले जे काही समाजातले प्रत्येक घटक जे आहेत त्यांना एक वाटलं पाहिजे की हे सरकार आपलं आहे, पॉझिटिव्ह आहे, प्रॅक्टिकल आहे, हे आमचं सरकार ऐकणार आहे, ऐकणार आणि निर्णय घेणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही समाजातले फार महत्वाचे प्रभावशाली सगळे घटक आहात, कारण तुमचा तुम्ही एक जण अनेक लोकांना सांगू शकता, बाबा हे दोन वर्षाचं सरकार, हे दहा वर्षाचं मोदीजींचं सरकार, या सरकारमध्ये आपल्याला काही त्रास झाला नाही, आपल्याला पुन्हा हे सरकार आणलं पाहिजे. शेवटी आम्ही जेवढा प्रचारात काम करू त्यापेक्षा तुम्ही फक्त त्याच्या कानामध्ये बोलला तरी ते काम होऊन जातं. आणि त्यामुळे आपल्याला मी मगाशी ही बैठक सगळ्यात प्रभावशाली लोकांची आहे. आणि म्हणूनच आपण प्रतापराव जाधवांच्या मागे सातत्याने उभे राहत आहे. त्यांना तीन वेळा खासदार केलं तुम्ही, अनेक आमदार आपण केलेले आहेत. त्यामुळे मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी देखील खूप लोकांना भेटतो. ॲक्सेसिबिलिटी जी आहे माझी ती जे अगोदरची होती तशीच मी ठेवलेली आहे. कारण शेवटी मग मी भेटलो नाही तर लगेच बोलतील लोक, बाबा मुख्यमंत्री झाला की बदलला. थोडा त्रास सुद्धा होतो, पोलिसांनाही आमचा त्रास होतो, शेवटी सुरक्षेचाही विषय असतो. पण मी त्यांना नेहमी सांगतो, ही जनता आहे आपली आहे आणि मी जनतेतला माणूस आहे, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला ते लोकांना भेटल्यानंतरच माझा सगळा थकवा दूर होतो. आणि रात्रंदिवस काम केलं तरी सुद्धा जेव्हा लोक भेटतात मला तेव्हा एक एनर्जी मिळते मला. पब्लिक हेच माझं टॉनिक आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की या निवडणुकीत देखील ही देशाची निवडणूक, देशाच्या विकासाची निवडणूक आणि मोदीजींची निवडणूक, आणि म्हणून मोदीजींनी जे देशाला दिलेलं आहे ते त्यांना परतावा आपण करण्याची संधी आता आली आहे. म्हणून मोदीजी म्हणाले, काय म्हणाले, अब की बार अबकी बार चारसो पार ते म्हणाले, तर आम्ही आपण महाराष्ट्रामध्ये आपण अब की बार पैतालीस पार, तर ते पैतालीस मध्ये आपले हे प्रतापराव नंबर एकला असू द्या. आणि एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि कधी काही असलं, कधी तुमच्या काही पॉलिसी डिसिजन असतील, काही आपल्याला सरकारी निर्णय घ्यायचे असतील, मी आपल्याला सांगतो, मी अनेक निर्णय घेतले. मी शेवटी अधिकाऱ्यांना सांगत असतो की आपण निर्णय घेतलेला कागदावर राहता कामा नये, त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे, नाही तर त्या निर्णयाचा फायदा काय, त्या निर्णयाचा उपयोग काय. आणि म्हणून माझ्या कटाक्षाने मी हे करत असतो की घेतलेले निर्णय त्याची योग्य अंमलबजावणी झाली पाहिजे, तो निर्णय सुटसुटीत असला पाहिजे, त्याचा लाभ लोकांना भेटला पाहिजे. मी आपल्याला एक छोटं उदाहरण देतो. शासन आपल्या दारी हा आम्ही कार्यक्रम सुरू केला. शासन आपल्या दारी हा पहिल्यांदा, हे पहिलं राज्य आहे आपलं, कारण त्याच्यामध्ये जे लाभ आहे, योजना आहे, त्या लाभ योजना पहिल्यापासून आहेत, त्या नवीन नाही आहेत, पण ते लोकांना भेटतच नव्हत्या, कारण लोक ते कटकट नको, खेटे मारून चकरा मारून कंटाळून जायचे. सरकारी काम आणि सहा महिने थांब असं ते सगळं काम होतं. ते आम्ही सरकारी काम सहा महिने थांब त्या आमच्या संकल्पनेतून ते बाजूला करून टाकलं आणि थेट लोकांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना, महिला भगिनींना, जे जे लोक हे घटक आहेत लाभार्थी, त्यांना लाभ देण्याचा निर्णय आम्ही घेतला. मग सर जागेवर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन, घराची किल्ली, महिलांना बचत गटाला लोन, त्याचे चेक, हे सगळं जे आहे हे लोकांना बघून वाटलं हे तर खूप मोठं काम आहे. आणि म्हणून जवळपास साडेपाच कोटी लोकांनी आमच्या दीड दोन वर्षामध्ये त्याचा लाभ घेतला. ही मोठी योजना आहे. इतर राज्याचे मुख्यमंत्री देखील क्या है शासन आपल्या दारी, म्हणजे शासन आपल्या दारी म्हणजे अपने लोगों को हमारी तरफ नहीं आना है, हम उनके तरफ जाते हैं और उनका जो लाभ है, उनका अधिकार है, उनको देने का काम करते हैं. त्यामुळे अशा असं योजना, अशा सगळ्या असा निर्णय घेणार आपले सरकार आहे. त्यामुळे अतिशय पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल सरकार आहे. तुमच्या काही सूचना असतील तर नक्की आपण करा आणि त्या सूचनांचा देखील नक्की आदर केला जाईल. शेवटी हे सरकार ऐकणार आहे आणि ऐकून निर्णय घेणार आहे.